जागांबद्दल आपण जाणून घेतलं, त्या जागा वाढू शकतात असं एकूण दिसून येत आहे. यामध्ये राम मंदिर फॅक्टर किती महत्त्वाचा ठरला असं तुम्हाला वाटतं?
नाही, पहा, राम हे भारतीय जनतेचं एक आस्था आहे, प्रत्येकाच्या मनामध्ये राम बसलेला. तर भारतीय जनता पार्टीने किंवा एन डी एने फक्त राम मंदिर हाच एक इश्यू ठेवून ही इलेक्शन लढली नव्हती.
बर.
आपण जर पाहाल तर संपूर्ण गेली जी काही पा दहा वर्ष होती एन डी एची, त्याच्यामध्ये आदरणीय नरेंद्र मोदीजींनी अनेक अशा चांगल्या विकासात्मक गोष्टी केल्या. त्या सर्व गोष्टींचा परिपाक आता आपणास दिसून येतोय. आणि या जे काही हा जो काही तुमचा आता हे दाखवतोय एक्झिट पोल, हे त्याचंच परिणाम आहे. नुसतं राम मंदिर आम्ही बांधलं म्हणून जनता आम्हाला मतदान करील असं कधीही भारतीय जनता पार्टी किंवा मोदींनी स्वतःचा एक अजेंडा ठरवला नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज आपण पाहाल भारतीय जनतेने भा या देशाच्या जनतेने पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदींवरती का विश्वास ठेवल्याची अनेक कारणे आहेत. आपण जर पाहाल तर गेल्या दहा वर्षांमध्ये केंद्र सरकारद्वारे जे जे काही बेनिफिट्स या जनतेला दिले गेले, खास करून स्त्रियांक स्त्रियांच्या बेनिफिट करता जे जे काही पावलं उचलली गेली, आज या देशातील स्त्रीवर्ग जर बघाल, महिला वर्ग जर बघाल तर तो पूर्णपणे जवळजवळ शंभर टक्के महिला वर्ग हा भारतीय जनता पार्टीच्या मागे म्हणजेच एन डी एच्या म्हणजेच पंतप्रधानांच्या मागे आहे. आपण तीनशे सत्तर कलम पाहाल किंवा त्रितलाकसारखे इश्यू पाहाल, मुस्लिम जे स्त्री आहेत मुस्लिम समाजातल्या त्यासुद्धा आदरणीय नरेंद्र मोदींजी यांनीच पुन्हा पंतप्रधान पाहावे असं स्वप्न बघत असं
अरुण सावंतजी, मी थोडंसं मध्ये तुम्हाला इंटरप्ट करतो. मी आम्ही आमचे सहकारी सगळे, मी स्वतः चाळीस मतदारसंघ फिरलो, चाळीस मतदारसंघांमध्ये मी जनतेशी संवाद साधला. बहुतांशी लोकांनी ठीक आहे मोदींकडे पाहून मतदान केलं, काहींनी पक्षाच्या चिन्हाकडे पाहून मतदान केलं, काहींनी तिथले स्थानिक उमेदवार पाहून मतदान केलं, पण अजूनही अजूनही लोकांचे जगण्या मरण्याचे, दोन वेळच्या रोजगाराचे, खाण्याचे पिण्याचे प्रश्न सुटलेले नाहीत. अशा वेळी तो वोटर जो आहे तो बहुतांशी वेळेस म्हणजे बहुतेक शक्यता आहे की तो महायु महाविकास आघाडीकडे मोठ्या संख्येने जाऊ शकतो.
नाही, मला असं वाटत नाही, कारण का त्याच्या मागे सुद्धा अनेक
त्यांना केंद्रातले मुद्दे महत्त्वाचे वाटत नाहीत.
हां
म्हणजे कलम तीनशे सत्तर झालं, महिलांच्या बाबतीत काम झालं, पण बऱ्याच वेळेस तो माणूस असं म्हणताना म्हणतोय की माझं काय, माझं काय झालं, माझ्या सहकाऱ्यांचं काय झालं.
पहा, आपण म्हणतात ते खरं आहे, केंद्रातले जरी आपण मुद्दे सोडलेत तरी या केंद्र सरकारने असे अनेक मुद्द्यांना हात घातला जे मुद्दे स्थानिक पातळीवर राज्या राज्यांमधील तेथील जनतेला फायद्याचे ठरलेले आहेत. आता उदाहरण जर ऐंशी करोड जनतेला जे काही अन्नधान्याचं वाटप होतं हा काही प्रत्येक राज्या राज्यांचा इश्यू हे नाही आहे का? प्रत्येक राज्यातील प्रत्येक नागरिक, गरीब नागरिकापर्यंत कसं बेनिफिट दिलं जाईल हे या गोष्टीवरती केंद्र सरकारने म्हणजेच मोदींनी मोदींनी पूर्णपणे लक्ष दिलं.
पण हेच अन्नधान्य पिकवणारा शेतकरी असं म्हणतो की मला हमी भाव द्या, माझ्या सोयाबीनला भाव द्या, मी हेक्टरी पस्तीस हजार रुपये खर्च करतो पण मला प्रतीचा भाव सोळा ते सतरा वीस हजार रुपये मिळतो.
आपण
अल्पभूधारक शेतकरी या ठिकाणी ठाप ठामपणे तोट्यात जातो. हे सगळे प्रश्न जे आहेत ते अजूनही स्थानिक खासदारी भिजत घोंगड्यात ठेवलेले आहेत, ते सोडवलेले नाहीत.
नाही, पहा, काही ठिकाणी असे मुद्दे असू शकतात, परंतु आपण जर पाहाल महाराष्ट्राचं उदाहरण घ्या किंवा इतर राज्यांची सुद्धा उदाहरण घ्या, केंद्र सरकारने मॅक्झिमम राज्यांना भरमसाठ निधी उपलब्ध करून दिला का, तर त्या त्या राज्यांमार्फत तेथील शेतकऱ्यांना म्हणा किंवा तेथील जे तळागाळातील जो वर्ग आहे त्यांना ते बेनिफिट पोहोचेल. अनेक राज्यांमध्ये राज्य सरकारांमार्फत आपण जर पाहाल तर शेतकऱ्यांना डायरेक्ट बेनिफिट दिले गेले, त्यांच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट पैसे टाकले गेले का, तर तेथील शेतकरी म्हणा जो सधन होईल, आणखीन त्यांच्या जीवनाचा जो मार्ग आहे, उपजीविका करण्याचा जो मार्ग आहे तो सुकर होईल. या प्रकारे अनेक योजनांचा विचार केंद्र सरकारने केला होता. आपण शौचालयांचं पहा किंवा आपण अनेक शेतकऱ्यांच्या जर
बिलकुल शेतकऱ्यांसाठी असं केलं तुम्ही असं म्हणताय, पण बरोबर विलास, जर आपण पाहिलं आता घड्याळात या क्षणाला सात वाजतात आणि मला असं वाटतं की सगळ्यांना प्रतीक्षा आहे ती महाराष्ट्राच्या संदर्भातली. अर्थात महाराष्ट्राबद्दल देखील आपल्याला जाणून घ्यायचं विलास, महाराष्ट्रातला अठ्ठेचाळीस जागा आणि तिथे नेमका कौल कोणाच्या बाजूने जातोय हे देखील आपल्याला स्पष्ट होणार आहे.
खरंय विशाल, आपल्या.